नमस्कार, मी उज्ज्वला कुलकर्णी, राहणार नाशिक, वय वर्ष 63. Anuradha Rajadhyaksha यांनी आयोजित केलेल्या मनाचे श्लोक या स्पर्धेमध्ये मी खुल्या गटातून सहभागी होत आहे. लहानपणी शाळेत असताना मनाचे श्लोकांचे पाठांतर केले होते, पण त्यावेळेस त्याचे महत्त्व तितकेसे समजलेले नव्हते. मनाच्या श्लोकांमध्ये समर्थांनी मनालाच उपदेश केलेला आहे. मनाचे श्लोक हे भक्ती, कर्म, उपासना आणि ज्ञानमार्ग यावर आधारित आहेत. या अभ्यासाने मन स्थिर आणि शांत होते, अंगी विवेक आणि सदाचार वाढतो. मी आज श्लोक क्रमांक 145चा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तो श्लोक असा: सदा विषयो चिंतता जीव झाला, अहंभाव अज्ञान जन्मास आला. विवेके सदा सस्वरूपी भरावे, जीवा उगमी जन्म नाही स्वभावे. माणूस जन्माला येतो तेव्हा त्याचे मन शुद्ध, विकाररहित असते, निरागस असते. पण जसजसा तो मोठा होत जातो तसतसे सारे विकार त्याच्या मनात जागे होऊ लागतात. खायला पाहिजे, प्यायला पाहिजे, पांघरायला पाहिजे या जाणीवा होत राहतात आणि यातूनच या जगात उपलब्ध असलेल्या अनेक विषयांचा उपभोग घेण्याची प्रवृत्ती वाढत जाते. किंबहुना चांगले काय वाईट काय याचे ज्ञान व्हायच्या आधीच मला हेच हवे, मला तेच हवे अशी विषयांची चिंता मनाला व्यापत जाते आणि या अज्ञानापोटी मी, मला, माझे या जाणीवा प्रकर्षाने होत राहतात आणि यामधूनच अहंकार जन्माला येतो, विकार जागृत होतो, आपला आत्मभाव हरवतो आणि अज्ञान वाढू लागते. या भावना घेऊनच जीव मोठा होतो आणि जीवात्मा स्वरूप होतो. जीवात्म्याच्या जन्मोजन्मीच्या संचिताप्रमाणे त्याला प्रारब्ध प्राप्त होते आणि प्रारब्धामुळे पुन्हा कर्माचे भोग येतात आणि कर्माचे भोग हे चक्रवाढ व्याजाप्रमाणे वाढत जातात आणि भगवंताकडे जाण्याचा मार्ग लांब जाऊ लागतो. पण आपल्या जीवनाचे ध्येयच भगवत प्राप्ती आहे आणि आपल्याला आपल्या मूळ स्वरूपाकडेच जायचे आहे. आपले मूळ स्वरूप हे भगवंताशी एकरूप आहे. केवळ वासनेच्या पूर्ततेसाठी आणि देहबुद्धीमुळे आपण जीव झालेलो असतो. आपला देह एक भाड्याच्या घराप्रमाणे आहे. ज्यावेळेस आपण त्याचा उपभोग घेतो आणि ते रिकामे करतो त्यावेळेस इतर सर्व सोडून दिले तरीही आपल्या स्मृती मनामध्ये तशाच राहतात. देहात असताना आपले सर्व विचार हे दृश्य जगाच्या अनुषंगाने असतात आणि ते मनात अत्यंत खोलवर गेलेले असतात. त्यामुळे जीवात्मा दूषित होतो आणि याच स्मृती वासनांच्या रूपात पुन्हा जन्म घेण्यास भाग पाडतात. भगवंत त्यांनी दिलेले शुद्ध आत्मस्वरूप असेल तरच त्याच्याकडे ठेवून घेतो, अन्यथा ते परत पाठवून देतो आणि जन्ममृत्यूचे चक्र अशा प्रकारे सतत चालू राहते. खरं तर आपण परमात्मा स्वरूपच असतो, मुक्त असतो, पण दृश्य गोष्टींच्या भोगामुळे आपण परमात्म्यापासून दुरावतो आणि आपला परतीचा मार्ग बंद होतो.
ज्यावेळेस आपण साधन करतो, उपासना करतो, सद्गुरूंकडे जातो, त्यावेळेस एका दृष्टीने आपण आपल्या कर्जाचे हप्ते फेडत असतो व आपल्या मूळ स्वरूपाकडे जाण्याचा प्रयत्न करत असतो. सद्गुरू आपल्याला भगवत प्राप्तीचा रस्ता दाखवत असतात. परमार्थामध्ये आपण कुठून घसरत खाली आलेलो आहोत त्याच दिशेने वर गेलो तर परमात्मा भेटतो. याला समर्थ विवेकी सदा सस्वरूपी भजावे असे म्हणतात. लौकिक जीवनात मिळणारा मान हा या परतीच्या प्रवासात मोठा अडथळा असतो. म्हणून समर्थ म्हणतात, देहाने प्रपंच करावा पण अंतरंगातून परमार्थ करावा. विकाररहित आणि वासनारहित व निरागस होऊन भगवंताकडे जावे. हे निरागस रूप नामामुळे येते. सद्गुरू आपल्याला रामाचे कर्तेपण सांगतात. बुद्धी ही मायेच्या अखत्यारीत येत असल्यामुळे बुद्धीच्या आधाराने विचार करण्याचा सोडून प्रामाणिकपणे कर्म करावे व सर्व काही रामावर सोपवावे असे सांगतात. त्यामुळे विवेक विचार जागृत होतो. आपला प्रपंच आपल्यापेक्षाही चांगला होतो. आणि जो या जीवनात खरोखर बालकासारखा निरागस होतो, बुद्धिचातुर्य बाजूला ठेवून रामाला शरण जातो, तोच या जीवनाचा भवसागर पार करून भगवत प्राप्ती करतो. मनाच्या श्लोकांच्या अभ्यासाने मला आलेला अनुभव सांगायचा झाल्यास असे सांगता येईल की सुरुवातीला आयुष्यात घडणाऱ्या अडचणींचा सामना करताना मला खूप टेन्शन येत असे. त्यामुळे तब्येतीवर परिणाम होणे, मन अशांत राहणे, चिडचिड होणे अशा गोष्टी माझ्याकडून घडत असत. परंतु हा अभ्यास सुरू केल्यानंतर आपोआपच माझ्याकडून नामस्मरण घडू लागले. विचार करण्याची पद्धत बदलली. जसजसं संपूर्ण श्लोकांचा अभ्यास पूर्ण होत आला तसे आपल्या जीवनाचे ध्येय समजले. आपण सेवेसाठी जन्म घेतला असून गतजन्माचे पाप पुण्याचे हिशोब पूर्ण करत आहोत ही भावना झाली. त्यामुळे मनाविरुद्ध गोष्टी घडल्या तरीही हळूहळू मनाची स्थिरता टिकू लागली. मनाची डळमळीत अवस्था कमी झाली आणि एक प्रकारची शांतता वाटू लागली. साहजिकच चिडचिड कमी झाली आणि भविष्याची काळजी कमी झाली. वस्तूंचा संग्रह करण्याची वृत्ती कमी झाली. नमस्कार.